Sri Swami Samarth. शुभरात्री सर्वांना. श्री गुरुदेव दत्त. चला तर मग मी तुम्हाला आमच्या घराचा फायनल लुक दाखवते. तसं आता लाईटिंगचं पूर्ण काम झालेलं आहे आपल्या घराचं आणि खूप छान वाटते बरं का. प्रसन्न तुमच्या ह्या उजेडाहूनच वाटत असेल आणि माझ्या चेहऱ्याच्या आनंदाहूनच वाटत असेल की काय आहे. आणि आपल्या फेसबुकवरती नाही का, फेसबुक I टीवरती बरेच कमेंट यायला लागलेत. एक दादा आहेत, आता दादाच म्हणावं लागेल, त्यांनी वाईट कमेंट केलं तरी आपण दादाच म्हणावं लागेल, पण ते माझ्या स्वामीला नाव ठेवतात. असो, स्वामीला देवाला आपण तर माणसं आहेत, देवाला नाव ठेवतात म्हणजे ते काय माणूस लहान आहे का? <laughs> लहान नाही, महान आहे. महान म्हणावं लागेल, देवापेक्षाही श्रेष्ठ म्हणावं लागेल. देवाला नाव ठेवते म्हणजे स्वामी महाराजांना म्हणते ते गांजा पितो आणि ते गांजा फुकणार आहे, ते काय स देव आहे का, फलाण्या विस्ताना. तुम्हाला मी वाचून दाखवते ते कमेंट. आणि दुसरे पण एक दादा आहेत, ते पण म्हणतात स्वामीजींना आपण जी काही सेवा केली ती सेवा जर केली तर म्हणजे मोक्ष मिळतो का? एकदा करून बघा, तुम्हाला काय वाटतंय अनुभव सांगा तुम्ही कमेंटमध्ये. स्वामी महाराजांच्या जे जे कोणी सेवेत गेलेले आहेत, जे कोणी स्वामी महाराजांच्या शरण गेलेले आहेत, त्यांना खूप सारे अनुभव आलेले आहेत. आणि हा माझा अनुभव आहे. हे बघा, हे माझा अनुभवच आहे. हे जे आज मी म्हणजे स्थापन केलेलं आहे, शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे फक्त स्वामी महाराजांच्या. आणि हे जे काही शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे ते फक्त ना फक्त स्वामी महाराजांच्या कृपेनं आणि स्वामी महाराजांच्या आशीर्वादानं. स्वामी महाराजांची साथ आहे तेव्हाच कुठं सगळं होतं. आपण श्वाससुद्धा देवाच्या मर्जीनंच घेतो. लोकांना काय वाटतंय तसं नाही, सायन्स आहे, सायन्स आहे, पण सायन्सच्या पलीकडेही सुद्धा अध्यात्म आहे. तुम्ही एकदा स्वामी सेवेत जाऊन बघा आणि तुम्हाला काय अनुभव येतेत बघा. मी सुद्धा नव्हते स्वामी सेवेत. मी दोन हजार पंधरामध्ये मी शून्य होते, शून्य. आज माझं खूप चांगलं आहे. जितकं माणसाला पाहिजे ना तेवढं तर दिलेलं आहे देवानं, याच्यापेक्षा काय पाहिजे? आपण आपल्या डोक्याखाली छत, आपल्या डोक्याच्या वरी छत आहे. आपण दोन तीन टाईम छान व्यवस्थित खातो, छान छान कपडे घालतो, मग आणखी काय पाहिजे आपल्याला? काय आपण मेल्याच्या नंतर काय वरी थोडीच घेऊन जाणार आहेत. लोकांना खूप काही, आणि जे काही द्या भे भेटायचं असेल ते आपल्या जर नशिबात असेल तर ते भेटणारच आहे, आणि जे नशिबात नाही ना ते भेटणार नाही. मग लोक म्हणतात देव का करीत नाही? देव करतोय हो, करतोय, पण कसं असतंय ते जे आपल्याला पाहिजे तेच देणार देव. आपण मागतोय ते कधीच देत नसते. कसं देईन? आपले कर्म आडवे येतात, ह्या जन्माचे नाही तर मागच्या जन्माचे कर्म आडवे येतात, चांगले वाईट. आणि आजही आपण दिवसातून किती पाप करतो, किती पुण्य करतो आपल्याला माहिती आहे का? किती किडा मुंग्या आपल्या पायाखाली मरतात ते माहिती आहे का?
फक्त ना फक्त आपला विश्वास पाहिजे. विश्वास असल्याशिवाय काही सुद्धा होत नाही. बरोबर आहे का नाही? आपण जर विश्वास ठेवला तर दगडात सुद्धा देव निर्माण होऊ शकतो आणि देव आपल्याला कधीच नाराज करत नाही. फक्त कसं आहे, आता देव जसं कपडे बदलतात लोक, जेवण बदलतात, तशा पद्धतीचं कसं आहे, देव लोकांचा सुद्धा एक ठाम निर्णय नसतो, देवसुद्धा बदलतात. आता समजा एक दोन महिने देवाला इच्छा मागितली, देवा माझं हे पूर्ण कर, ते पूर्ण कर, आणि ती इच्छा पूर्ण झाली नाही की लगेच दुसऱ्या देवाची सेवा करायला सुरुवात करतात. पण स्वामी महाराज काय म्हणतात, तुम्ही कोणत्याही देवाची सेवा करा, ती माझ्यापर्यंतच पोहोचली जाते. तर बघा आता कशी, तर स्वामी महाराज म्हणजेच साक्षात दत्त महाराजांचे अवतार आहेत. त्यामुळं आणि दत्त महाराज म्हणजेच त्रिमूर्ती म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश, ज्यांच्याकडे सगळा ओ टी पी असतो, सगळा सगळं ब्रह्मांड चालवण्याचं जे काम असतं ना, ब्रह्मा विष्णू महेश यांच्याकडेच असतं. मग आपण सेवा करतो कोणाची? स्वामी महाराजांची. मग आपली सेवा कुठं जाणार आहे? सह महादेवाला, ब्रह्माला, विष्णूला, महेशला. तुम्ही कुठेही कोणतीही सेवा, तुम्ही जर महादेवाची सेवा केली, विष्णूची सेवा केली, ब्रह्माची सेवा केली, कोणत्याही देवाची करा, स्वामी महाराजापर्यंत जाणार आहे आणि ती आपली इच्छा पूर्ण करतात करतात. हे शंभर टक्के माझा विश्वास आहे माझा. एक दादा आपल्या आयडीवरती कमेंट करतात, देवाला नाव ठेवतात, स्वामी महाराजांना गांजा पिणार आहे, असं आहे, फलानं बिस्तानं, असं काही बोलतात. पण तुम्ही माझ्या आयडीवर येतात कशाला? मग स्वामी महाराजांचीच इच्छा आहे, तुम्ही या आयडीवर बघा स्वामी महाराजांची शक्ती काय आहे, भक्ती काय आहे, तुम्ही येऊन बघा. जर नसेल त्यांची इच्छा तर तुम्ही आलेच कशाला असते, यायचं नाही ना, तुम्ही व्हिडिओ पाहायचे नाही. नाव ठेवायचं तर देवाला नाव ठेवू नका, अजिबात नाव ठेवू नका. तुम्ही देव माना नका माना, काही हरकत नाही, पण देवाला नाव ठेवू नका. मला तर विश्वास आहे, शंभर टक्के विश्वास आहे, शंभर टक्के नाही एकशे एक टक्का विश्वास आहे. माझं हे जे स्वामी महाराजांचं स्वामी सेवेचं चॅनल आहे पूर्ण जगभरात पसरणार आहे आणि एक दिवस हाच मी अनुभव तुम्हाला शेअर करणार आहे, तुम्ही पाहणारच आहेत. आज वर्षीपर्यंत माझ्या चॅनलमध्ये काहीच नव्हतं, बहुतेक मला वाटतंय तीनशे का चारशे फॉलोअर्स होते. तर स्वामी कृपेनं आज माझे फॉलोअर्स पन्नास हजार झालेले आहेत. मग बघा बरं, देवाची कृपाच आहे. देवाची कृपा कधी होते आपल्यावर? जेव्हा आपण मेहनत करतो तेव्हाच होते. आणि मी मेहनत करते व्हिडिओ करण्यामध्ये, माझा वेळ वाया घालते घालवते, पण मला विश्वास आहे मी जे वेळ घालवते ना ते स्वामी सेवेतच घालवते आणि त्याचं मला बरंच काही फळ भेटणार आहे आणि भेटत आहे. मी फळाची इच्छा करत नाही, फक्त माझी एकच इच्छा आहे की माझं चॅनल पूर्ण जगभरात पसरलं पाहिजे, एवढीच इच्छा आहे. आणि ही स्वामी महाराजांचीच कृपा आहे. गेल्या वर्षी चारशे फॉलोअर्स होते आणि या वर्षी पन्नास हजार झालेले आहेत. मग पुढच्या वर्षी किती होणार ते तुमच्यावर आहे, तुम्ही विचार करा.
की किती करायचे आहेत या ताईचे फॉलोअर्स आणि किती वाढवायचे आहेत. पटपट व्हिडिओ बघत जा आणि शेअर करीत जा, तेवढं तर करीत जा ना तुम्ही. मी खूप छान मेहनत करते, <laughs> थोडीशी मजा करायची सवय आहे बरं का, मी बळजबरी वगैरे काय करत नाही. चला बडबड बडबड केव्हाची करते, तुम्हाला दाखवलंच नाही काय केलेलं आहे, काल केलेलं आहे बरं का हे लाईटचं. हे पहा, आपलं हे लाईटचं पूर्ण फायनल झालेलं आहे. हे साईडचे जे लाईट असतात ना, रोप लाईट म्हणतात, ते लावलेले आहेत. रेड आणि येलो कलर आहे, व्हाईट दिसते ना ते येलो आहे. हे बघा मस्त झालंय आता, एकदम झकास झालेलं आहे घर आणि मी खूप खुश आहे. असं वाटतंय मला मी राजमहालात राहायला लागले. <laughs> आणि खरंच आहे ना, आपलं घर आपलं इतरांच्या बंगल्यापेक्षाही आपल्याला घर आपलं छानच वाटत असते. मी तर कधी क-, तशी बरोबरी करत नाही, पण एक इच्छा असते की आपलं घर छान झालं पाहिजे आणि माझं घर छान झालं आहे आणि माझं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री सर्वांना. हा व्हिडिओ नक्की आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो करा. फॉलो पण करा, शेअर पण करीत जा प्लीज प्लीज. पहिल्यासारखे तुम्ही व्हिडिओ पाहत नाहीत, प्लीज पाहत जा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.